आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
आमदार अनुप अग्रवाल यांच्या वाहनानं तरुणास दिली धडक, तरुणाची प्रकृती चिंताजनक. Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या वाहनानं दिलेल्या धडकेत एक तरुण गंभीर जखमी, Dhule इथं खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल. Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल हे आज शिरपूर इथं नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार भूपेशभाई पटेल यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात असताना Dhule शहराजवळील नगाव या गावाजवळ पुढे पायी चालणाऱ्या एका तरुणाला त्यांच्या वाहनांनी जोरदार धडक बसल्यानं नगाव येथील रहिवासी असलेल्या संदीप पाटील नामक हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. या तरुणाच्या डोक्याला दुखापत झाली असून स्वतः आमदार अनुप अग्रवाल यांनी त्याला उपचारासाठी रुग्णालयात आणले. सदर घटनेची माहिती मिळताच अनुप अग्रवाल यांच्या कार्यकर्त्यांनी यावेळी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. मुख्य संपादक जतीन बोरसे.
माझं नाव समाधान भिका पाटील. तो शेतातनं घरी रस्ता क्रॉस करताना आमदार साहेबांची गाडी जात होती, तर ती गाडी समोर अचानक ते गाडीला धडक लागल्याने ते रस्त्यावर गाडीला ठोकला गेला. तो तिकडनं त्यांनी आमदार साहेबांनी इथं दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला.
आहे तुमची कसे आता पेशंट?
आम्ही आता बघितलं नाही ना अजून, आम्हाला बघायला टाईम दिला नाही ना ते तुम्हाला आज जायला.
आम्ही बघितलं नाही. अजून सिरियस आहे तो.
सिरियस आहे असं. नाही, लग्न नाही झालं अजून, लग्न नाही झालं.
काहीच नाही, लग्न नाही झालेलं आहे अजून.
बरं, कशासाठी गेला?
बुद्धभूमी जवळ शेतात गेला होता.
शेतात गेला होता तो.
कुठे अपघात घडले?
बुद्धभूमी जवळ ना पुढे, बुद्धभूमी जवळपास.
बुद्धभूमीच्या पुढे. हा, बुद्धभूमी जवळ रस्ता क्रॉस करत होता आणि अचानक.
निरोप आला का?
कसं
गावातून फोन आला आम्हाला, तिथून आम्हाला सांगितलं की ॲक्सिडेंट झाला असं. तर मग मला दवाखान्यामधून पण कॉल आला, तुम्ही कोण आहे असं. मग मी सांगितलं मी त्यांची वहिनी आहे.
हां.
तर मग त्यांनी सांगितलं की दवाखान्यात कोणी आलं नाही आहे. मग त्यांचे भाऊ वगैरे, मामा वगैरे आले दवाखान्यात.
ताई, काय नाव?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.